देवाने जर ठरवलं तर आमचा महापौर होईल असं उद्धव ठाकरे यांनी सांगताच एकनाथ शिंदे यांची झोप उडालेली आहे. म्हणजे नेमकं काय झालेलं आहे पहा. उद्धव ठाकरे यांनी देवाने म्हटलं. आता देवाने म्हटल्यानंतर कोणता देव? प्रत्यक्ष परमेश्वर असणारा देव की देवाभाऊ, हे मात्र कळायला मार्ग नाही. जनता संभ्रमित आहे, परंतु सगळ्यात जास्त संभ्रम उडालेला आहे आपल्या एकनाथभाई शिंदे यांचा आणि यामुळे उद्धव ठाकरे यांनी गुगली टाकली अशी चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना जयचंद म्हटल्यामुळे आणि सोशल मीडियावरती एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण झाल्यामुळे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना कमी जागा भेटल्यामुळे एकनाथ शिंदे यांची तारांबळ उडालेली आहे. आणि एकीकडे भारतीय जनता पार्टीला सत्ता दिसत असताना सुद्धा सत्तेची चावी मात्र एकनाथ शिंदे यांच्या ताब्यामध्ये आहे. मग अशामध्ये नेमकं करायचं काय? भारतीय जनता पार्टी मुंबईची सत्ता नाही भेटली म्हणून काही गोमीचा पाय लंगडा म्हणून भारतीय जनता पार्टीला काही फारसं नुकसान होणार नाही. पण एक गोष्ट येथे लक्षात घेण्यासारखी आहे, भारतीय जनता पार्टी सत्ता आली तरी त्यांचं काही वाकडं होणार नाही आणि नाही आली तरी काही वाकडं होणार नाही. येथे कोंडीमध्ये, कैचीमध्ये, कात्रीमध्ये सापडलेले आहेत एकनाथ शिंदे. त्यांची अवस्था इकडे आर आड आणि तिकडे विहीर अशी झालेली आहे. आता एकनाथ शिंदे यांना जे मुख्यमंत्री व्हायचं होतं ते स्वप्न तर आता एकनाथ शिंदे सोडूनच देणार आहेत, परंतु आता ते महापौर पद मागत आहेत. आणि अशामध्ये महापौर पद कशासाठी? कारण त्यांच्यावर जी टीका होत आहे की तुम्ही काय कमवलं, तुम्ही जर महापौर पद जे शिवसेनेकडे होतं ते जर भारतीय जनता पार्टीच्या घशामध्ये जर घालत असाल तर तुम्ही कमवलं काय? मग बाळासाहेब ठाकरे यांचा नेमका तुम्ही वारसा कोणत्या पद्धतीने चालवला? अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि या पार्श्वभूमीवर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे, लक्षात घेण्यासारखी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे अत्यंत सेफ गेम खेळत आहेत. भलेही पराभव झाला असेल, परंतु जनतेमध्ये सगळीकडे चर्चा आहे फक्त उद्धव ठाकरे, म्हणजे पराभव होऊन सुद्धा सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. आणि लक्षात ठेवा, जनतेच्या मनामध्ये रोष कुणाबद्दल आहे? भारतीय जनता पार्टीबद्दल आहे. भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने रणनीती आखते, ज्या पद्धतीने इलेक्शन मोडमध्ये असते, ज्या पद्धतीने विरोधकांना साम दाम दंड भेद वापरून चारी मुंड्या चीत करण्याचं काम करते, परंतु लोकांचा हा रोष देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे, परंतु तो सगळा रोष कुणावर केंद्रित झालेला आहे? एकनाथ शिंदे यांच्यावर. लक्षात ठेवा, म्हणजे भारतीय जनता पार्टीवर येणारा आघात सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यावर येत आहे. आणि या सर्वामुळे आज निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे परेशान नाहीत, राज ठाकरे परेशान नाहीत.
काँग्रेससुद्धा परेशान नाही. परेशान कोण आहेत? आपले एकनाथ भाऊ आहेत. त्यांच्यापुढे मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे की काय करावं, काय करावं. भारतीय जनता पार्टीने त्यांना असं कोंडीमध्ये अडकवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीपुढे अनेक पर्याय आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी एकदम मजा घेत आहे आणि एकनाथ शिंदेंचं भवितव्य आता भारतीय जनता पार्टीच्या भरवशावर आहे. अजित पवार यांचं भवितव्य तर भारतीय जनता पार्टीने केव्हाच गुंडाळून ठेवलेलं आहे, हे सुद्धा येथे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर तुमचं नेमकं काय मत आहे? उद्धव ठाकरे यांचा महापौर बनू शकतो का? उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीसोबत जायला पाहिजे का? जर उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीसोबत जर गेले तर ते महाराष्ट्रातील जनमानसाला आवडेल का? या सर्व गोष्टींचं विवेचन, विश्लेषण तुम्ही तुमच्या कॉमेंटमध्ये नक्की करा आणि त्या आधारे एकदम तुम्हाला मस्त एपिसोड पुढील भागात पाहायला भेटेल. तुर्तास विश्राम.